हरियाणामध्ये उद्या मतदान होत आहे विधानसभा निवडणुकीचं. तिथेही जाट आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहेच. तीस टक्के एवढ्या मोठ्या प्रमाणात जाटांची हरियाणामध्ये संख्या आहे. जशी महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे आणि लोकसंख्या मराठा समाजाची अठ्ठावीस ते बत्तीस टक्के इतकी आहे असं सांगितलं जातं. आता राजकीय कस या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाचाच लागलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा विशेष करून कस लागलेला आहे आणि त्याच्यामुळे सामदंड भेद वापरून कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा जिंकायचीच असा पण केंद्रीय गृहमंत्री amitshah आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांनी केलेला आहे. आता हरियाणामधली जी परिस्थिती आहे, दोन हजार एकोणीसची निवडणूक जी जाट आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो झालेला हिंसाचार, मागणी, आणि मग जसं महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्यामुळं आरक्षण कॅन्सल होणं महाराष्ट्राचं, त्याच प्रकारे हरियाणामध्ये देखील झालेलं आहे. आता मतांचं ध्रुवीकरण करायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, त्यानुसारच उमेदवाऱ्या द्यायच्या, विरोधकांच्या मतांमध्ये फूट पाडायची, ही नीती भारतीय जनता पार्टीतर्फे खेळली जाते. हरियाणामध्ये त्या संदर्भात नेमकी काय परिस्थिती आहे जे उद्या मतदान होत आहे, आणि महाराष्ट्रामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे एव्हाना सगळ्यांना माहिती आहे. आता आठ ऑक्टोबरला निकाल लागणार हरियाणा विधानसभेचा आणि त्यानंतर तो निकाल काय लागतो हे बघून केंद्र शासन निवडणूक आयोगाच्या मार्फत महाराष्ट्राच्या विधानसभेची तारीख किती निश्चित करते, कोणती निश्चित करते हे कळणार आहे. आणि काल बातमी आलेली आहे की तेरा ऑक्टोबर नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकी संदर्भात घोषणा होऊ शकते. म्हणजे हरियाणा विधानसभेचा निकाल आठ ऑक्टोबर लागल्यानंतर त्यानंतर पाच दिवसांनी घोषणा केली जाणार आहे महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकाची. कारण आणि एक शक्यता अशी आहे बघा की निकाल बघायचा आहे ते काय लागणार आहे हरियाणाचा, पाच दिवस मिळतात आहे. त्या आता निवडणूक आयुक्त, केंद्रीय निवडणूक आयुक्त महाराष्ट्रामध्ये येऊन गेलेले आहेत, त्यांनी फक्त पाहणी करून गेलेले आहेत. आणि मग त्यांना तेरा तारखेला जर असं वाटलं की महाराष्ट्रामध्ये अजून काही काम करायचं आहे, बाकी आहे वगैरे, तर महाराष्ट्राच्या निवडणुका लांबल्या अजून तरी आश्चर्य वाटून घेऊ नका. म्हणजे नेमकं आता काय होतंय, म्हणजे निवडणूक आयोगाच्या सगळ्या भूमिकांवर नेहमीच संशय व्यक्त केला जातोय आणि त्याच्यावर भारतीय जनता पार्टीचा वरदहस्त आहे, हस्तक्षेप आहे, अशी देखील टीका केली जाते.
आणि आपण या सगळ्या हरियाणामधील जाट, तिथली विधानसभेची निवडणुकीत, महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचा मुद्दा, विधानसभेची निवडणूक, भारतीय जनता पार्टीचं धोरण, congress चं धोरण या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करू. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून आपण नेहमी चर्चा करत असतो. हे बघा, हरियाणामध्ये जाटांची संख्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तीस टक्के आहे. आता अगदी अनेक वर्षांपासून तिथे मागणी केली जाते. मग ज्या वेळेला केंद्र सरकार युपीएचं होतं, म्हणजे सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार म्हणा, त्यांनी ते आरक्षण दिलं होतं दहा टक्के, परंतु ते कोर्टामध्ये काही नंतर टिकलं नाही. दहा टक्के स्पेशल म्हणजे विशेष मागासवर्गीय म्हणून ते आरक्षण देण्यात आलं होतं, ते काही टिकलेलं नाहीये आणि आजही तीच अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये मग दोन हजार सोळा सतरा या सालामध्ये जे आंदोलन झालं होतं ते आंदोलन देशभर गाजलं. रेल्वे रूळ उखडून टाकणे, हत्या करणे, म्हणजे हिंसक झालं होतं आंदोलन आणि जाट आरक्षणाची ती मागणी. त्यावेळेला चार महिन्यापुरतच ते आरक्षण टिकलं त्या दोन हजार सोळा मध्ये, ते देखील न्यायालयाने ते रद्द केल्यामुळे. आणि नेमकी महाराष्ट्रामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या एकूण जागा ज्या आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी, तशा हरियाणामध्ये किती जागा आहेत तर त्या नव्वद आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये जेवढ्या शेहेचाळीस जागा आहेत त्याच्या दुप्पट समजा, म्हणजे हरियाणाचं विधानसभा ही आपल्या लक्षात येते, नव्वद जागा आहेत. आता दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं होतं, दोन हजार एकोणीस मध्ये जाट आरक्षणाचा मुद्दा हा चर्चेला आला होता, तो निवडणुकीचा मुद्दा ठरला होता. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आले निवडून तिथे चाळीस आणि congress चे आले होते बघा, congress चे आले होते एकतीस, नऊ जागांचा फरक होता. आणि बहुमत नव्वद पैकी शेहेचाळीस जागा ज्याच्या त्याचं सरकार, म्हणजे शेहेचाळीस पाहिजे होतं. मग त्यावेळेला जे जे पी हे जे दुष्यंत चौटाला यांच्या पक्षाचे जे दहा आमदार निवडून आले होते ते भारतीय जनता पार्टीने आपल्याकडे वळवले आणि सत्ता स्थापन केली. त्यानंतर आता जसं महाराष्ट्रात देखील असं होऊ शकतं. आता जसं स्वतः गृहमंत्री amitshah असं म्हणतात की तुम्ही सर्वेकडे लक्ष देऊ नका, सगळे अंतर्गत जे सर्वे आहेत, प्रसार माध्यमांनी केलेले सर्वे आहेत, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मोठी पिछेहाट महाराष्ट्रात होऊ शकते असा निष्कर्ष काढलेला आहे. त्या सर्वेंकडे दुर्लक्ष करा असं स्वतः amitshah का म्हणत आहेत? कारण की त्यांना पूर्ण ती गॅरंटी, खात्री झालेली आहे की आपला पराभव होण्याची दाट शक्यता आहे, होणार आहे. म्हणून विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम maharashtra असेल, mumbai असेल, ते सगळीकडे एकच भाषा वापरतात. आता पक्ष फोडून झाले, पक्ष दोन्ही, राष्ट्रवादी फोडला, shivsena फोडले.
नेते फोडले, आमदार फोडले, आता कोणाला फोडायचे? कार्यकर्ते फोडा, बूथ बूथवरचे कार्यकर्ते फोडा असं सांगितलं जातंय, उघडपणे सांगितलं जातंय. म्हणजे कसंही करून आता सत्तेचा जुगाड जमवला पाहिजे. म्हणजे आज जे एकशे पाच आमदार आहेत त्याच्यापेक्षा जर कमी संख्येने निवडून आले तरी आपलाच मुख्यमंत्री महायुतीचाच तिथे बसला पाहिजे, त्यासाठी जुगाड जमवावा लागणार आहे आणि याची जणू खात्रीच amitshah यांना आहे असं म्हणून ते बोलत आहे. आता हरियाणामध्ये त्या नव्वद जागांपैकी कशा प्रकारे होत आहे की जाटांची मतं जी आहेत, जाट समाजाची मते ज्यांची आरक्षणाची मागणी आहे ती मते काँग्रेसकडे वळणार आहेत. मग हे लक्षात घेतलंय भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, amitshah यांच्या सकट सगळ्यांनी, आणि त्या दृष्टीने ही रणनीती हरियाणामध्ये खेळली गेलेली आहे. ती काय खेळली गेलेली आहे की छत्तीस बिरादरी म्हणजे वेगवेगळ्या सगळ्या जातींना एकत्र करून, म्हणजे ओबीसी वगैरे वगैरे सगळे, मी तुम्हाला थोड्या वेळात हे नंतर लगेच आकडे पण सांगतोय, तर ते ओबीसी म्हणजे जाटेतर जो समाज आहे तो आपल्या मागे मोठ्या प्रमाणात उभा करायचा आणि यासाठी सगळ्या भारतीय जनता पार्टीने तिथं रणनीती आखलेली आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये वीस ठिकाणी जाट उमेदवार दिले होते भारतीय जनता पार्टीने. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय केलेलं आहे, ती संख्या घटवलेली आहे. म्हणजे चार ठिकाणी म्हणजे जवळपास सोळा किंवा सतरा एवढेच जाट उमेदवार दिलेले आहेत या निवडणुकीत. बाकी मग कशी त्यांची संख्या आहे की अकरा ठिकाणी ब्राह्मण उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यानंतर अकरा ठिकाणी पंजाबी यांना दिलेले म्हणजे हिंदू शीख या पंजाबी यांना दिलेले आहेत, त्याच्यानंतर एकवीस ठिकाणी ओबीसी उमेदवार दिलेले आहेत, पाच ठिकाणी बनिया उमेदवार दिलेले आहेत, दोन ठिकाणी मुस्लिम उमेदवार उभे केलेले आहेत. असं ही अशा साधारणपणे रचना केलेली आहे. बाकी रोर समाज आहे, बिश्नोई समाज आहे, म्हणजे दलित समाज आहे, यांना ते असे भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेले आहेत, पण ते कमी प्रमाणात. काँग्रेसचा भर कशावर आहे? जाटांची मतं काँग्रेसला मिळू शकतात, मुस्लिमांची मिळू शकतात आणि दलितांची मिळू शकतात. असं साधं सरळ गणित आहे काँग्रेसकडे. मग मागच्या वेळेला जे एकतीस आले होते निवडून, आता किती आले पाहिजेत? शेहेचाळीस तरी किमान निवडून आले पाहिजेत. या दृष्टीने rahulgandhi यांनी एक रचना तिथं केलेली आहे. आणि मग त्या रचनेला धक्का कसा लावायचा, तर भूपेंद्र सिंग हुडा हे जे माजी मुख्यमंत्री आहेत congress, त्यांच्यामध्ये आणि कुमारी शैलजा या दलित नेत्या आहेत त्या ज्या काँग्रेसमध्येच आहेत, त्यांच्यामध्ये आता मुख्यमंत्री पदावरून तू तू मै मै सुरू झालेला आहे. मग त्याचा फायदा घ्यायचा आहे. मग भारतीय जनता पार्टीने कुमारी शैलजा बघा कसे बंड करायला निघालेले आहेत, त्यांचा कसा congress नेतृत्वावर राग आहे, त्याच्यामुळे दलितांवर अन्याय congress करत आहे, अशी हवा भारतीय जनता पार्टीतर्फे तिथं निर्माण केली जाते.
दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने असं एक केलेलं आहे की मागच्या वर्षी मुख्यमंत्रीच बदलला, म्हणजे खट्टर जे मनो मोहनलाल खट्टर जे होते त्यांना केंद्रामध्ये पाठवून दिलं आणि त्यांच्या जागी नायब सिंग सैनी यांना मुख्यमंत्री केलं, जे ओबीसी समाजात, आणि त्यांना मुख्यमंत्री केलं तर अर्थातच ही निवडणूक डोळ्यासमोर. ते देखील आता निवडणुकीच्या मैदानात नाय नायब सिंग सैनी ते आहेतच. आता केंद्रीय राज्यमंत्री दोन भारतीय जनता पार्टीचे, ते ओबीसी समाजामधले, प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते ब्राह्मण समाजाचे आहेत, एक अजून केंद्रीय मंत्री आहेत ते देखील ब्राह्मण आहेत. म्हणजे अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीने सुरुवातीपासून सगळं आपलं मतांचं ध्रुवीकरण ओबीसी आणि इतर जाटेतर समाजाचं करण्यासाठी एक अशी ती नीती आखलेली. आता त्याच्यामध्ये ते कितपत यशस्वी होतात, कारण की congress नी काय केलेलं आहे, congress नी जसं मुस्लिम मतं, दलित मतं आणि जाट समाजाची मतं ही डोळ्यासमोर ठेवली आणि तीन म्हणजे जवान, किसान आणि पैलवान असं असा प्रचार तिकडे चालू आहे. कारण की जवान म्हणजे शेतकऱ्यांच्या आंदोलनं, गाजलेली आंदोलनं, वर्ष दीड दीड वर्ष ते आंदोलन केंद्र सरकारच्या विरुद्ध हरियाणाच्या शेतकऱ्यांनी केलेली, तो प्रश्न आहे. जवान म्हणजे अग्निपथ योजनेला विरोध आहे, तात्पुरतं तुम्हाला चार वर्षासाठी नेवा, नंतर घरी बसवा, याला तिथल्या तरुणांचा विरोध आहे. आणि अर्थातच त्याचं कारण काय, प्रचंड मोठ्या प्रमाणात बेकारी आहे. म्हणजे भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर् सर्वात जास्त बेकारी आहे तर ती हरियाणामध्ये एकोणचाळीस टक्के बेकारी आहे हरियाणामध्ये, आणि ते congress ने उचलून धरलेला आहे तो मुद्दा. पैलवान आता फोगाट जी ऑलिम्पिकमध्ये गेली होती, तिला शंभर ग्रॅम तिचं वजन वाढल्यामुळे ती बाद ठरली, तिथं अपात्र. पण तिच्यावर ते ब्रिजभूषण हे जे भाजपचे खासदार आहे यांनी कशा प्रकारे लैंगिक अत्याचार केला, ते सगळे उघड आरोप झाले, सगळ्या गोष्टी आंदोलन झाले, त्या विनेश फोगाटला congress ने तिकीट दिलेलं आहे. म्हणजे असं जवान, किसान आणि पैलवान अशा पद्धतीने ती निवडणूक लढवली जाते. आता महाराष्ट्राचा महाराष्ट्राकडे बघू आपण. म्हणजे आता तत्पूर्वी congress नी काय केलेलं, congress जसं यांची जातीवार हरियाणामधलं सांगितलं तसं congress नी काय केलेलं आहे या निवडणुकीमध्ये सव्वीस जाट उमेदवार उभे केलेत. म्हणजे ती बघा, म्हणजे इकडं भाजपने केलेले सतरा आणि congress ने उभे केलेले सव्वीस जाट उमेदवार हरियाणामध्ये. त्याच्यानंतर वीस ओबीसी, सतरा दलित, अकरा पंजा पंजाबी, सहा ब्राह्मण, पाच मुस्लिम, दोन बनिया, एक बिश्नोई आणि एक रोर अशा पद्धतीने congress ने उभे केलेले. आता आपण महाराष्ट्राकडे बघू. आता महाराष्ट्रामध्ये कसं आहे की आपण सातत्याने आता चर्चा करतोय, महाराष्ट्राचं अजून जागा वाटप वगैरे हे सगळं चित्र स्पष्ट व्हायचं आहे.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा धसका घेऊन amitshah यांनी केलेलं वक्तव्य, म्हणजे जसं आता बघा त्यांनी की गुर्जरांचं आंदोलन आम्ही कसं हाताळलं, गुजरातमध्ये कशी सत्ता आणली, हरियाणामध्ये जाटांचं आंदोलन कसं हाताळलं, कशी सत्ता आणली, आता महाराष्ट्रात देखील आम्ही तेच करू. मग जरांगे पाटील उमेदवार उभे करणार की पाडापाडी करणार की तिसऱ्या आघाडीला पाठिंबा देणार की चौथ्या आघाडीमध्ये जाणार, हे सगळं प्रश्नचिन्ह आहे. आणि मग पाडापाडीच करू शकतात असं जरांगे पाटलांच्या गोटातून विशेष करून सांगण्यात यायला लागलेलं आहे. आता दसऱ्याला ते नारायणगडावर मेळावा झाल्यानंतर काय ठरायचं ते ठरेल. आता इकडं भारतीय जनता पार्टीचं जे राजकारण आहे महाराष्ट्रामधलं, त्यांनी म्हणजे उभे केले की तिसऱ्या आघाडीला प्रोत्साहन देतात. म्हणजे आता ते खरं खोटं आता ते परमेश्वर जाण, म्हणजे आता बिटवीन the line किंवा येणाऱ्या बातम्या याचे सगळे जे अर्थ येतात आहेत की स्वतः छत्रपती संभाजीराजे, राजू शेट्टी, बच्चू कडू यांनी जे काही आंदोलन पुकारलेलं आहे, त्यांनी जी काही तिसरी आघाडी परिवर्तन महाशक्ती उभी केलेली आहे, त्याच्यामुळं काय होणार आहे की भाजपच्या विरुद्ध जी काही आघाडी आहे, महायुतीच्या विरुद्ध जी काही महाविकास आघाडी आहे, त्यांच्या मतांमध्ये फूट पडेल. आणि विशेषतः जरांगे यांच्या मागे जी गर्दी आहे, गरजवंत मराठ्यांची, गरीब मराठ्यांची, त्याच्यामध्ये देखील फूट पडू शकते. त्या तो एक तोटा होऊ शकतो. म्हणजे कितीही इन्कार झाला तिसऱ्या आघाडी करून की आम्ही ए टीम नाही, बी टीम नाही वगैरे, ते होणार. आणि त्याचा परिणाम तो लक्षात घेऊन जरांगे पाटील काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर वंचित म्हणजे बहुजन आघाडी, हे बघा, प्रत्येक पक्षाला प्रत्येक नेत्याला आपलं राजकीय अस्तित्व वाढवण्यासाठी निवडणुकीमध्ये उतरण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. म्हणजे वंचित प्रकाश आंबेडकर ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे असा आरोप जेव्हा केला जातो त्यावेळेला त्यांच्याकडनं असं सांगण्यात येतं, मग आम्हाला राजकारण करायचा अधिकार नाही का? congress च्या विरुद्ध राजकारण करायचा अधिकार नाही का? भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध राजकारण करायचा अधिकार नाही का? तर तो आहेच, तो कायद्याने दिलेला आहे आणि तो गाजवला देखील पाहिजे. परंतु परिणाम जे आहेत महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे ते असे होऊ शकतात. म्हणजे वंचितची मतं जी साधारणतः गेली लोकसभा, आत्ताची झालेली लोकसभा, गेली विधानसभा आणि आता म्हणजे जे कमी झाले, म्हणजे मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये पडलेली वंचितची मतं दोन हजार चोवीस मध्ये पडलेली मतं लक्षात घेतली तर ते कमी झालेले आहेत. आधी सदोतीस लाख पडले, नंतर पंधरा लाखावर, पंचवीस लाखावर आले, ते असं कमी कमी होत चाललेलं आहे. मग आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होतंय ते दिसेल. म्हणजे मतांची फाटाफूट करणे हे भारतीय जनता पार्टीचं एकूण असं ते धोरण आहे.
मग आता भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले मराठा आमदार, मराठा पदाधिकारी, मराठा कार्यकर्ते यांना काय सांगितलं जातंय, जरांगे पाटील ते त्यांचं ऐकणार का? मग सोशल फॅब्रिकची कशी भाषा केली जाते, जसं हरियाणामध्ये हिंसक आंदोलन झालं होतं तसं मराठवाड्यात महाराष्ट्रात देखील ते झालेलं आहे. म्हणजे जरांगे पाटील यांचा जो नेहमी devendrafadanvis यांच्यावर जो आक्षेप असतो की तुम्ही फक्त आमच्याकडून काही आमच्या युवकांनी जर काही त्यांच्या हातून काही केलं तर जे साधं काही केलं असेल तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करायचे आणि हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करायचा, असा आरोप जरांगे पाटील नेहमी फडणवीस यांच्यावर करतात. आता हिंसेचं कोणीच समर्थन करणार नाही, हिंसा झाली पाहिजे, कायदा सुव्यवस्था हातात घेतली पाहिजे असं कोणीच म्हणणार नाही, ते कोणी घेऊ पण नाही. परंतु सनदशीर मार्गाने मग उपोषण अस्त्र जरांगे पाटील यांनी उगारलं. गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी जवळपास आठ नऊ उपोषण केले, हे नववं उपोषण केलं. आता ते दसऱ्याच्या दिवशी ती शुभेच्छा दिल्यानंतर ती काही दोनशे पाचशे एकरवर ती काही सगळी सभा होणार आहे, त्याच्यामध्ये काय प्रतिसाद मिळतो, त्याच्यानंतर ते नेमकं काय धोरण स्वीकारतात आणि मग भारतीय जनता पार्टी नेमकं काय करताय, एकूण महायुती काय करताय आणि महाविकास आघाडी अजून काय करताय हे आपल्याला दिसणार आहे. काय आता rahulgandhi असेल किंवा बाकी congress चे नेते असतील किंवा uddhavthackeray असतील, sharadpawar असतील, आता हे छत्रपती शिवरायांचे पुतळ्यांचं अनावरण सगळीकडे करतात आहे. म्हणजे आता ती जी अस्मितेची लढाई आहे, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांच्या व्यासपीठावर असतो, त्या छत्रपती शिवरायांना वंदन करू. मग इकडं सिंधुदुर्गला झालेली घटना, पंतप्रधान narendramodi यांना मागावी लागलेली माफी, जाहीर माफी, खंत, आणि मग ते ह्या संबंधी सगळं ते राजकारण अस्मितेचं फिरतंय. नेमकं काय होणार आहे आणि खरंच गरजवंत मराठ्यांची अपेक्षा पूर्ण होणार आहे का, हा प्रश्न या वेळेला सुटतो की असाच भिजत भिजत राहतो की आणि मग त्याला आंदोलनामुळे तो पेटता राहतो, हेच आपल्याला बघायचं आहे. तर बघूयात आता हरियाणाचा काय निकाल लागतो, निवडणूक आयोग काय निर्णय घेतं आणि महाराष्ट्राची निवडणूक निदान दिवाळीनंतर तरी होती का. सव्वीस नोव्हेंबरला या विधानसभेची मुदत संपत आहे. खरं तर ही निवडणूक जी आहे ती हरियाणा राज्याबरोबर घेतली जात होती आतापर्यंत, म्हणजे दोन हजार नऊ साली हरियाणा maharashtra, दोन हजार चौदा मध्ये तेच झालेलं आहे, दोन हजार एकोणीस मध्ये दोन्ही राज्यांच्या निवडणुका बरोबर घेतलेल्या आहेत. या वेळेला दोन हजार चोवीस मध्ये खंड पाडण्यात आलेला आहे. तो का पाडण्यात आलेला आहे त्याचं कारण सरळ आहे की आपल्याला दोन्हीकडे फटका बसू शकतो, म्हणून निवडणूक आयोगाला जर सांगून पाहता आलं तर हळूच कानामध्ये सांगून बघावं असं सांगण्यात आलेलं आहे भारतीय जनता पार्टीकडून आणि त्याची चर्चा आहे. तर बघूयात आता आठ तारखेला हरियाणाचा निकाल काय लागतो आणि महाराष्ट्राच्या निवडणुका नेमक्या कधी घोषित होतात ते. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.